जय शिवराय मित्रांनो, कऱ्हामाई केसरी पर्व तिसरे या मैदानासाठी कोण कोण आलंय हे पाहण्यासाठी आज आपण या मैदानावर आलेलो आहे. तर चला सुरुवात करूया. नमस्कार.
नमस्कार.
अं, कुठली गाडी?
हे टेंभुर्णीची आहे.
टेंभुर्णीची. काय बैलाचं काय नाव?
एक मा मार्तंड, एक सोन्या.
कसं काय नियोजन आहे आज?
नवीन काय आता ओपनला आणलंय आम्ही.
हा. पायऱ्याचं कसं काय पायऱ्याचं?
काय करणार. हा, पहिलाच केलेला आम्ही दोघांनी. एक हा हा ती बेंब मार्तंड आहे बेंबळेश्वरचा आहे, बेंबळ्याचा, आणि ती पडरा सोन्या आहे ती परिचयाचा आहे.
हीच बैल पळणार आहेत का? चला. हा, चला शुभेच्छा तुम्हाला.
हा.
काय कुठला आहे?
फलटण.
फलटणचा. कसं काय नियोजन आहे आजच्या बैला पायऱ्याचं?
आता शारदा पाटलाचा मारतंड.
मार्तंडवर पळणार आहे का? किती वाजता आली गाडी?
आता झालं.
आताच आलाय का? चला शुभेच्छा तुम्हाला. किती वाजता आला सकाळी? कुठला पहिले? बिवरीतलाच आहे का? हा, या जवळचाच आहे. काय कसं काय पायऱ्याचं नियोजन?
नाही, शेटनेच केले.
शेटणीच केलंय का?
हा.
बैल असतो आमच्याकडे वर वारुगडला.
हा, कुठला बैल आहे काय म्हणजे पायऱ्याचा?
देवी बैल इथला बिहोरीतला आहे.
नाही नाही, पायऱ्यातला बैल कुठला आहे?
नाही काय नाही, शेतने केला.
नाही का माहिती?
हा.
बरं चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
चला. काय नाव आहे बैलाचं?
शंभू.
शंभू. चांगला बैल मार्का दिसतोय. किती वाजता आला?
आम्ही इथं सहा वाजता आलो.
सहा वाजता.
सहा वाजता आलो. हा, जेव.
कुठली? हा, जेवा जेवा जेवा.
आम्ही जुन्नर वरून आलेलो आहे, आरोग्य पिंपळगाव.
बैल दाखव ना पुढे. जुन्नर पिंपळ. पायऱ्याचं नियोजन कसं काय आज?
पायऱ्याच आमच्या पाहुण्यांचाच आहे.
आळंदीचे पाहुणे.
आळंदीचे पाहुणे.
आळंदीचं आहे का?
हा,
महत्वाची आळंदी ना.
हा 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 बैलाचं नाव काय म्हणलं?
महत्वाचे आळंदी.
गरुडा.
जुन्नर किंग गरुडा.
जुन्नर किंग गरुडा.
हा.
तर मित्रांनो, जुन्नर किंग गरुडा सुद्धा या मैदानासाठी आलेला आहे. कऱ्हामाई पर्व तिसरे. चला शुभेच्छा तुम्हाला पुढील वाटचालीसाठी.
हा, धन्यवाद.
मित्रांनो, भरपूर गाड्या आलेल्या आहेत. भारत प्रेमी. नमस्कार. कुठली गाडी?
हे सोलापूर जिल्ह्यातली गाडी आहे, पंढरपूरच्या जवळ.
सोलापूरवरून आली का? हा.
मोडनिंबचा भारत आहे.
मुडलिमचा भारत.
हो.
मित्रांनो, मुडलिमचा भारत सुद्धा आलेला आहे. कसं काय नियोजन असणार आहे आज?
आज नियोजन चांगलं आहे.
चांगलं आहे ना?
हो, लांब आलोय म्हणल्यावर नियोजन चांगलं केले. बालाजी ड्रायव्हरने नियोजन केले.
हा का?
हो, ती ड्रायव्हर आहेत.
काय जरा या जरा बैल दाखवा. किती किलोमीटर अंतर पडलं बरं?
दोनशे दोनशे चाळीस भरलं.
दोनशे चाळीस भरले. दोनशे चाळीस.
अडीचशे पकडावं लागतं.
अडीचशे
अडीचशे किलोमीटर वरून आला. हे, अं, पायराच कुठला आहे?
तर हाय, चांगला आहे तर.
चांगला आहे.
हम्म.
भरपूर आम्ही आम्ही मैदानात आहे ना, भरपूर अशा मुलाखती घेतो, पण कोण पायराच सांगत नाही.
पळताना दिसणार चांगला पायरा आहे. हम्म.
का बरं? त्याच्या मागचं कारण काय असेल? हा
शेजारी गाडी आहे, एकामेकाला हाणत नाही ती गाडी.
हा हा, त्यामुळे सांगत नाहीत का?
बरोबर आहे. त्याचा पायरा चांगला आहे म्हणून ह्याच्याबरोबर दुसरीकडे हाणू.
हा हा, मग त्या गटात गाडी सोडतात झोपत नाही म्हणून गाडा मालक पायऱ्या सांगत नाहीत.
पळताना दिसेल मला. हम्म, एकामेकाला.
काय काय असते ती एखाद्या पायरा द्यायचं झालेला असतो, म्हणून आमच्या संग होई म्हणून दुसऱ्या संग पळायला असं नसतं एखाद्या.
हा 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 हा
ते त्याची.
लांबचा प्रवास. कितव्या गटात गाडी पळताना दिसेल?
गाडी अजून पैरेकरांनी सांगितलं नाही किती वेळ चिठ्ठी निघली. आता इथं आल्यावर
हा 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 हा
त्यांनी रात्री सांगितलं होतं, आम्ही सांगतो. त्यांनी पावत्या टाकलेल्या आहे ना.
हा हा
हम्म. अजून काही त्यांची मुलाखत झाली नाही, आता उतरलाय बैल.
चला, शुभेच्छा तुम्हाला. हा हा, शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
चालेल, धन्यवाद.
संग्राम आहे.
सांग ना, कुठला
हेच आहे ब- बोरचा.
आज कसं काय नियोजन असणार
हे त्यांनाच माहित पायऱ्या कोणाचं नाही.
पायऱ्याचं का?
हा.
काय नाव आहे बैलाचं?
संग्राम आहे.
आणि ही ही पण आपलीच आहेत का?
आपले ते हे विठ्ठल आहे.
हा हा ह्यांचं नियोजन कसं काय?
ते सुंदर संघ आहे विठ्ठल.
विठ्ठल आणि सुंदर.
हा, सुंदर ते नाही, दुसरा बैल आहे सुंदर म्हणून त्या लिंबूचा.
हा हा चला, शुभेच्छा तुम्हाला. किती वाजता आला गाडी? गाडी किती वाजता आली?
आत्ता झाली पहाटे पाचला.
आत्ताच आली का?
हा, आत्ता झाली.
हा हा, कुठली गाडी आहे?
गाड्या ही डोंबवडी.
डोंबेवाडी. किती किलोमीटर अंतर पडलं?
शंभर भरते.
शंभर किलोमीटर. चला, शुभेच्छा तुम्हाला. कुठला बैल आहे?
बाहुल्या.
बावल्या. कसं काय नियोजन असणार आज?
माझं वडकीच्या मैदानात बापू आंबेकर.
उडकीचं बैल. नाव काय बैलाचं?
बाहुल्या.
बावल्या. चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
कुठला बैल?
राऊतवाडी.
राऊतवाडीचा. कसं काय नियोजन असणार आहे आज पायऱ्याचं?
नियोजन काय शीट आहे तिकडे.
नमस्कार, कसं काय नियोजन असणार आज?
नियोजन आहे जरा तिथं.
कुठली गाडी आहे?
केवळ रावतोडीकरांचा शंभू.
शंभू आहे का?
हम्म.
चला, शुभेच्छा तुम्हाला.
हो.
हो, नमस्कार मित्रांनो, प्रज्वल शेठ दगडे पावधनकरांचा लक्ष सुद्धा या मैदानात आलेला आहे. कसं काय नियोजन आहे आज?
आजचं नियोजन आहे वैभव शेटने केलंय. वैभवच्या गावचं मैदान आहे आज गराड्यातलं.
आत्ताच आली ना गाडी?
हो, आता जस्ट आलो.
हा, कसं किती वाजता निघलेला?
आपल्याला किती जवळ आहे, एक तासाभराचा रोड आहे फक्त.
तासभराचा.
हो, बावधनवरून.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला पुढील वाटचालीसाठी.
धन्यवाद.
करा टॉप.
कोण कोण आले?
हो, नमस्कार. कुठला बैल आहे?
जालना.
कुठला?
जालना.
काय नाव आहे बैलाचं?
हरणे.
अं, किती किलोमीटर अंतर पडलं?
बैल इकडे आहे, तीन चार मैदान झाले इकडे बैल.
इकडेच आहे का?
हा.
अं, कसं काय नियोजन असणार आहे आजच्या मैदानाचं?
नियोजन नवीन चेहरा आहे.
नवीनच चेहरा आहे का?
हा.
चला, शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
धन्यवाद.
हो, कुठला बैल आहे? कुठला कुठला आहे? चांगला गरम बैल आहे. किती किलोमीटर अंतर पडलं? हा, सत्तर. कसं काय नियोजन असणार आहे आजचं? चला, शुभेच्छा तुम्हाला. चांगला गरम बैल दिसतोय हा. हो, नमस्कार. कुठला बैल?
संभाजीनगर.
संभाजीनगरवरून आला. किती किलोमीटर अंतर पडलं?
तीनशे.
आज कसं काय नियोजन असणार आहे?
नियोजन टॉपचा आहे.
काय नाव काय एकदा बैलाचं नाव?
चेंडू.
चेंडू आहे का?
हम्म.
टॉपचं म्हणजे. हो, नमस्कार. कुठला बैल?
जेजुरी.
जेजुरीतला आहे का? कसं काय नियोजन असणार आहे आज?
आहे नियोजन केले चांगले.
चांगलं नियोजन आहे.
हा.
अं, नाव काय बैलाचं?
संघर्ष.
संघर्ष. चला, शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
धन्यवाद.
थांब, चालू मग चालू करतो. तर मित्रांनो, लारा मैदानात दाखल झालेला आहे. गोट्या पाहिलं माऊलीकर. किती वाजता आली गाडी?
आलो, सात वाजता आलो.
सात वाजता. लारा दाखवा एकदा. भरपूर फॅन्सची इच्छा होती की या मैदानासाठी लारानी. आज कसं काय नियोजन असणार लाराचं?
आहे, केलंय शेटनं नियोजन.
टॉपच नियोजन आहे ना?
काय आहे, चांगलं आहे नियोजन.
काय बरं, म्हणजे <clears throat> आपण बघतो मैदानात <clears throat> पैरच कोण सांगत नाहीत, का बरं सांगत नाहीत आनंद?
पुढं जाऊ नका म्हणा. अं, नाही काय अस- काय पैर सांगायला काय त्याला, असलं चांगला पैरा असलं की सांगायचंय, काय अडचण आहे. पैरा सांगायचा काय विषय नसतो. फक्त काय असतं, ज्याचं त्याचं वाटतं ना मनात असावं म्हणून बैल.
हम्म. भाऊ कुठे?
भाऊ येतात, आले आले असतील भाऊ.
किती वेळ गटात दिसेल आपल्याला लारा पळताना?
ब दहाच्या आतच दिसेल.
दहाच्या आतमध्येच का?
हम्म.
तर मित्रांनो, डबल हिंदकेसरी लारा सुद्धा या मैदानासाठी आलेला आहे आणि लाराच्या गावचंच मैदान आहे. तर तुम्हाला मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद.